मागच्या काही दिवसाखाली माझं लग्न जमलं होतं बरं का बाबा. लग्नाला उभी पण राहिली होती, पण घोटाळा असा झाला, आमच्या मामांनी, मामा उभं रे, हे माझे मामा आहेत
वा वा वा, टाळ्या वाजवा मामासाठी.
बरं का, माझ्या मामांनी लग्नामध्ये मंगलाष्टका म्हणण्याकरता ब्राह्मण काका बोलवला, पण तो ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला. आणि त्या ब्राह्मण काकाने जे त्यांच्या भाषेमध्ये मंगलाष्टका सुरू केली, I है हो I I हा, मावशी माझा नवरदेवच पळून गेला. इकडे आला का हाका मारून पाहते, एक दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कावळा बघून करते. ऋतिक, ऋतिक दिसते का हो पाठीमाग? हे ऋतिक, आता येईल बघा, चौथ्या गिअरला येतोय. ऋतिक, ऋतिक हे बघ, एक ओ मंडळी, कसा शोभतोय जोडा, कसा दिसतोय जोडा, दिसते का नाही परशानारची? ए परशा इकडे चल. बरं का मंडळी, लग्नाला सुरुवात करायची. मावशी अक्षता पोहोचल्या का? जेवल्याशिवाय कोणी घरी जाऊ नका. अक्षता पोहोचल्या का इकडं? पाठीमागं वट्टीवर बसलेल्या अक्षता आल्या का? हा, नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलां दगड फेकून मारू नका. आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येतील का हो? है ना? कस काय लग्नाला सुरुवात करायची. फक्त एवढं वराड जमलं, कोणतं वराड कोणीकडचं कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड हातवर करा, नवरदेवाकडचं वराड एवढं चालू आहे. आता नवरीकडचं वराड हातवर करा. पाहिलं का? हा, काय काहींनी दोन दोन हातवर केलेत. हो, पण आता यातून जे राहिले, यातून जे हातवर करायचे राहिले समजायचं गिळायला चालते. पण काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. करायची लग्नाला सुरुवात. लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझ्या मामाचा अल्पसा परिचय करून देते. दिस is my माझं मामा, इकून या. दिस is my माझं मामा आणि दिस is my माझ्या नवऱ्याचं मामा. मामा तुम्ही इकडे उजेड पाडा.
वा वा वा.
हे माझ्या नवऱ्याचं मामा, हे माझं मामा. मामा हा, माझ्या मामाची तब्येत बघितली का? कस काय तब्येत मामाची? कुठं दुष्काळ पडू दे मामाला घेणं देणं नाही, खाऊन पिऊन सुखी आहे. दिस is my माझं मामा. तब्येत पाहिलं का यांची? बरं का, दोनदा कोरोना. हा नवरी पाहून हुरळ फुटली. पण किती भाग्य बघा ना. पहिलं लग्न झाले का? तिसरे होय. द्या टाळी, माझं चौथं. बरं का, माझ्या मामाची तब्येत पाहिली का? अहो दोनदा कोरोना भारतात आला बरं का, दोनदा कोरोना भारतात आला, पण आमच्या मामाला टच सुद्धा केलं नाही. पण मामाला तर कोरोना झालाच नाही, परंतु त्या कोरोनाला दोनदा मामा झाला. असे आमचे हे मामा हे सध्या दुबईला असतात बरं का.
काय करतात तिकडे?
हे दुबईला असतात, यांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे.
काय करते? कशाचा?
हे तिकडे चपला संदल असतो. पण लग्नात वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही मामाला धन्यवाद. हे माझ्या नवऱ्यांचे मामा, थोडं तुम्ही रिवर्स गिअर टाका, तुम्ही इकडे या. हे सध्या अमेरिकेला असतात.
काय करतात तिकडे?
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका.
बर,
हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. मामाचे कपडे आणि लपडे कोणाला समजत नाहीत. पण हे सध्या अमेरिकेला असतात. अमेरिकेला यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात?
एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा बिझनेस आहे, विचारूच नका.
काय कशाचा?
म्हणलं विचारू नका. हो यांचा तिकडे की नाही सांगू मामा,
साहिल तात्याराव धर्मे यां साहिल दत्ताराव धर्मे यांच्याकडून एकशे एक रुपया आलाय,
लग्नासाठी आहेर आलाय,
नवरदेवासाठी आलाय. म्हणले चांगले साबण घेऊन द्या नवरदेवाला.
नाईन्टीची सोय झाली बर का. हे सध्या माझे मामा अमेरिकेला असतात, यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे बरं का. हे का नाही बरं का महाराज, हे का नाही अमेरिकेला केस फुगे विकायला असतं.
हा
पण वेळात वेळ काढून दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही मामाला धन्यवाद. लग्नाला सुरुवात.
<clears throat> मध्ये आंतरपाठ धरायला दोघ जण उभा राहा, आंतरपाठ धरायला दोघ जण उभे राहा, कोणीतरी उभे राहा, पोरं कोणी राहा कोणी राहा, पोरं चालते. दोघ दोघ जण दोघ जण उभं राहा. हा चला, आले का सर्वे? करायचं का चालू? अक्षता आले का? नवरदेवाचे मामा आले का? शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेवतो भावा बहिणीची साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको. आठवण ठेवतो या माहेरचे, आठवण ठेवतो या माहेर, साजली जन्मोजन्मीची, साजली जन्मोजन्मीची जोडी. नवऱ्याच्या छायेत रहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत रहा. आठवण साजली जन्मोजन्मी. तदैव लग्नं तदेव ताराबलं तदेव विद्याबलं लक्ष्मीपदे सरस्वती कुर्या सदा शुभमंगल सावधान. आता हर घाला. वा वा वा, मामाच्याच गळ्यात का?
मामा सर्व नवरदेव सोडून सर्वजण खाली बसा. एकदा दोन्ही मामांसाठी आणि सर्व एकदा परत कलाकारांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
सुंदर असं आता जोडीनं नाव घ्या. सुंदर
नाव घेऊ ना बरं का मंडळी, लग्न झाल्यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून मी नाव घेते, नंतर माझा परशा नाव घेत घेत आहे का? घेऊ घेऊ का? घेऊ का?
हा घ्या नाही, घे म्हणायचं.
कसा आवाज बोलतो बघितलं मावशी, उतरले नाही आणखी. बरं का घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. होय व? तुमचं नाव काय? काय नाव आहे? कृष्णा. बरं झालं बाया हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव काय योग योग बघा, काय कृष्ण नाव नाव काढलं. बरं ऐका घेते. देवळीत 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 होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. आमचे कृष्णराव बसले संडासला, डोकरानं दिली ढोसणी.
आता नवरदेव नाव घेणार आहेत. हा
नाव घेतो.
हा,
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
वा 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 वा, टाळ्या वाजवा. वा, परत एकदा घेता का? घ्या एकदा घ्या. हा,
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
वा,
जय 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 जय. खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखे, कोणी माझ्या बहिणीसारखे, कोणी माझ्या वडिलासारखे? खरं सांगा, म्हशीसारखे दिसते का हो मी?
हा.
कोण म्हणलं रे? कोण म्हणलं म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं हो? कार बाबा तुझ्या का रानात चरायला आलती वर? खुशाल हो म्हणतोय. बरं घेते का? कसे दिसते हो मी? कसे दिसते बाबा? कसे दिसते बाबा? दिसते का ना ओमिनी कार? हा दिसते का ना स्विफ्ट डिझायर? आणि हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम, फाकडाक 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 फाकडा. तरी खुशाल मलाच
रामराव मांदळे यांच्याकडून एकावन्न रुपये आलेत. ते म्हणले एक त्यांच्यासाठी नाव घ्या पुन्हा.
घेते ऐका. कोणाचं घेऊ? रामरावचं घेऊ? लग्न यांच्यासोबत केलं की. ठीक आहे. देवळी देवळी देवळीत होता पेढा. मला काय म्हणले? गवळ्याची म्हैस. देवळी देवळी देवळीत होता पेढा. देवळी देवळी देवळीत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे कृष्णराव पकालीचा मा रेडा. बरं आणखीन घेते का? चांगलं घेते, देवाचं घेते, लांबलचं घेते, पण देवाचंच घेते. घेऊ का? आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा. पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घोंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, आणि भेळमध्ये होता लसूण. बरं का, केरभरी हो केटभरी कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. ना आमच्या कृष्णरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
दत्ताराव जाधव आणि अशोक गिराम यांच्याकडून दोघांकडून एकशे एक रुपये आला, धन्यवाद. ते म्हणले आणखीन एखादं नाव घ्या.
आणखी एक घेऊ. कोणाचं नाव घेऊ?
त्यांचं घ्या, नाही तर कोणाचं घ्या.
काय नाव म्हणले?
दत्ता जाधव.
दत्ता जाधव. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, दत्तारावांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. आणखीन एक घेते. देवळे देवळे देवळीत होती कडची, देवळीत देवळी देवळीत होती कडची, दत्ताराव पारशमी त्यांच्या अर्ची. हम्म. हळदुले वाटीने वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदुले उठा. अहो चला हो लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आन चला हो लग्नाला माझ्या,
अब चला हो लग्नाला माझ्या,
आन चला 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 लग्नाला माझ्या,
अहो चला लग्नाला माझ्या, आणि चला हो
आन चला लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या. गंगाराम उद्धवराव धर्मे यांच्याकडून एकावन्न रुपये आले, धन्यवाद. ज्ञानो ज्ञानोबा आगरकर यांच्याकडून एकावन्न रुपये आले, धन्यवाद.
धन्यवाद. होय bharud संत एकनाथ महाराजांचे. या भारुडातून संत एकनाथ महाराज म्हणतात, लग्न हा माणसाच्या प्रत्येकातल्या प्रत्येकाच्या जीवनातला एक महत्वाचा आनंदाचा क्षण असतो. सनई वाजली लग्नाची, सनई वाजली की प्रत्येकाला आपापले लग्नाचे दिवस आठवतात. किती म्हातारा होऊ द्या, त्याला लगेच आपले दिवस आठवत असतात, कारण तो आनंदाचा दिवस असतो. लग्नासाठी दोन गोष्टी महत्वाच्या असतात, दोन व्यक्ती महत्वाच्या असतात, एक नवरदेव, दुसरी नवरी. मग महाराज म्हणतात, हो दोघांचं लग्न लागलं, पण ते दोघं कोणते, तो मंडप कोणता, कोणत्या मंडपामध्ये लग्न लागलं, वरमाई कोणती, वरबाप कोणता. तर महाराज म्हणतात, या साडेतीन हाताच्या मंडपामध्ये मनाचं आणि बुद्धीचं लग्न लागलं. म्हणून महाराज म्हणतात, नवरा कोणता आणि कसा, अहो नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. नागवा नवरा कोण, मन कसे, मन कसे दिसतं का मन? नाही, मन हे नागवं आहे दादा, बुद्धी नागवी आहे. म्हणून महाराज, आणि ज्यावेळी बालक जन्माला येतं, मूल जन्माला येतं, त्यावेळेला कसं जन्माला येतं? हा नागवं येतं. का तुमच्याकडे अंडरपॅन्ट घालून येते? तशी सोय आणखी निसर्गाने केली नाही दादा.
कार्तिकी जाधव यांच्याकडून एकशे एक रुपये आले, धन्यवाद.
धन्यवाद. सेज मंडपी दोघे ती दोघे आणि एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर
रतनराव सौंदर यांच्याकडून एकावन्न रुपये आले, धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर माझ्यासोबत आलेले गोरख महाराज तुपे तुम्हाला प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज काढून दाखवतील. तुम्ही अशी कधी कला पाहिली नसेल.